नुकत्याच झालेल्या दिवाळी सणानिमित्त मयूर पार्क प्रभाग क्रमांक 8 भागातील कार्यकर्ता विजय अवताडे यांच्या फोटोचा आकाश कंदील विविध ठिकाणी लावण्यात आला होता. मात्र त्या आकाश कंदील लावण्यासाठी वीज चोरी केल्याचा एका व्हिडिओद्वारे उघडकीस आलंय. सदर प्रकरणी संबंधितांवरती वीज चोरीचे गुन्हे दाखल करण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.
दिवाळी सणानिमित्त मयूर पार्क प्रभाग क्रमांक 8 भागातील कार्यकर्ता विजय अवताडे यांच्या फोटोचं आकाश कंदील विविध ठिकाणी लावण्यात आलं होतं. मात्र त्या आकाश कंदील लावण्यासाठी वीज चोरी केल्याचं एका व्हिडिओद्वारे उघडकीस आलंय. मयूर पार्क प्रभाग क्रमांक 8 या ठिकाणी दिवाळीच्या सणानिमित्त राजकीय लोकप्रतिनिधी विजय अवताडे यांच्या जाधववाडी सिग्नल, मयूर पार्क, मारुतीनगर चौक तसेच इत्यादी ठिकाणी आकाश कंदील लावण्यात आले होते. पण या आकाश कंदील लावण्यासाठी ज्या कंदीलमध्ये लाईटचं म्हणजेच विद्युत पुरवठ्याचं कनेक्शन घेतलं, ते कनेक्शन महापालिकेचे स्ट्रीट लाईट आणि महावितरण कार्यालयाचे पोल यावरून डायरेक्ट कनेक्शन जोडण्यात आलं होतं. राजकीय प्रतिमा उजळवण्यासाठी वीज चोरी करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या आशयाचा व्हिडिओ सोशल माध्यमातून चांगलाच व्हायरल होतोय. याच जागी जर एखाद्या सामान्य नागरिकाचे थेट खांबावरून वीज घेऊन एखादा कार्यक्रम केला असता तर त्यावरती प्रशासनाच्या वतीने वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असता. मात्र दिवाळी उलटल्यानंतरही या आकाश कंदिलाचा व्हिडिओ व्हायरल झाला असला तरी संबंधित प्रशासनाने वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्याची तसदी अद्यापही घेतली नाहीये. त्यामुळे हे संबंधित प्रशासन आणि महावितरण विभाग यांच्या कार्यावरती आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. सदर प्रकरणी आकाश कंदील लावणाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी नागरिकांच्या मार्फत करण्यात येत आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.